सिद्धांत शिरसाट यांचं एक महिलाविषयक प्रकरण अचानकपणे बाहेर पडतं. जेवढ्या वेगानं हे प्रकरण बाहेर पडतं तेवढ्याच वेगानं म्हणजे अठ्ठेचाळीस तासात हे प्रकरण कसंबसं शांत केलं जातं. लगोलग लगेच व्हिट्स हॉटेल हे कमी किमतीत खरेदी केलं असा संजय शिरसाटांवर नवा आरोप संजय राऊत करतात. हे प्रकरण अगदी ताजं असतानाच लगेचच आज नव्यानं एक प्रकरण म्हणजे शेंद्रा औद्योगिक वसाहतीमध्ये अगदी जे शेंद्रा औद्योगिक व-, वसाहतीतले प्रशासकीय अधिकाऱ्यांशी संगनमत करून संजय शिरसाटांनी पाच एकरचा भूखंड पदरात पाडून घेतल्याचा नवा आरोप केला जातोय. मित्रांनो, एका पाठोपाठ एक सिद्धांत प्रकरण, हे व्हिट्स हॉटेल खरेदी प्रकरण, शेंद्रा औद्योगिक वसाहतीमध्ये पाच एकरचा भूखंड संगनमत करून पदरात पाडून घेतला हे प्रकरण, ही एका पाठोपाठ एक प्रकरण संजय शिरसाटांची बाहेर यायला लागली आहेत. या पाठीमागे नेमकं काय कारण आहे? खरोखर या संजय शिरसाटांच्या प्रकरणांमध्ये काही तथ्य आहे का? संजय शिरसाटांची राजकीय कोंडी करण्याचा प्रयत्न केला जातोय का? त्यांचा अतिबोलघेवडेपणा, सरकारच्या विरोधात केलेली वक्तव्य ती त्यांना नडली आहेत का? याविषयी आपण सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, संजय शिरसाटांचं सिद्धांत प्रकरण म्हणजे त्यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट हेच याच्यावर एक महिला अचानकपणे आरोप करते, ते प्रकरण फार जुनं आहे, नवं नाहीये. म्हणजे संजय शिरसाट हे डिसेंबरमध्ये मंत्री झाले, त्याच्या पूर्वीचं हे प्रकरण आहे, ते अचानकपणे बाहेर निघालंय, जुनं प्रकरण आहे. आणि त्यानंतर व्हिट्स हॉटेल सुद्धा नऊ वेळा म्हणे त्याची आठ नऊ वेळा त्याची लिलाव झालाय त्या हॉटेलचा, आणि हे प्रकरण सुद्धा पूर्वीचंच आहे. म्हणजे मंत्री झाल्यानंतर त्यांनी हॉटेल खरेदी करायला गेले, पैसे बॅगा भरून, असं ते प्रकरण नाहीये. नऊ वेळा लिलाव झालेला आहे आणि मग नंतर त्यांनी घेतलंय म्हणे ते. परंतु यामध्ये त्या हॉटेलची किंमत कमी दाखवून ते सदुसष्ट कोटींना खरेदी केलं म्हणाले, पण सदुसष्ट कोटी आणले कुठून असा संजय राऊतांनी आरोप केला. रिक्षा चालक होते म्हणे, तुम्ही हे पैसे आणले कुठून? मग हे प्रकरण आता ताजं असताना लगोलग शेंद्रा औद्योगिक वसाहतीमध्ये कॅमिओ आसावरी नावाची यांची त्या संजय शिरसाटांची पत्नी आणि त्यांचा मुलगा सिद्धांत, म्हणजे पत्नी विजया आणि सिद्धांत हे संचालक असलेली कॅमिओ आसावरी या कंपनीच्या वतीनं हे सिद्धांत शिरसाट औद्योगिक ते महामंडळ आहे, ते वसाहत आहे शेंद्रा औद्योगिक, तिथे अर्ज करतात की आम्हाला भूखंड हवाय. आणि मग तिथे एक भूखंड आहे तो पाच एकरचा आहे, तो थांबा बस थांबा म्हणून म्हणजे टर्मिनल म्हणजे वा थांबा ज्याला म्हणतो आपण वा बस थांबवण्यासाठी वाहनं थांबवण्यासाठीचं ते आरक्षित भूखंड आहे आणि तो आरक्षित भूखंड पाच एकरचा आहे. सिद्धांत शिरसाट अर्ज करतात कंपनीच्या वतीने, कंपनी अर्ज करते आणि तोच आरक्षित भूखंड या संजय शिरसाटांना दिला जातो आणि हा उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या आशीर्वादानं दिला जातोय असा जलील आरोप करतात आणि मग त्याच्या संदर्भात ती कागद पण दाखवतात. परंतु ही प्रकरणं एका पाठोपाठ एक संजय शिरसाटांची बाहेर येत आहेत, म्हणजे ही त्यांची राजकीय कोंडी करण्याची प्रकरण आहेत का खरोखर संजय शिरसाटांचा बोलघेवडेपणा तोही सरकारच्या विरोधातला त्यांना नडलाय का? आणि या बोलण्यापाठीमागे म्हणजे त्यांच्या या प्रकरणापाठीमागे की शकुनी आणि चाणक्य तर नाहीत ना, कारण संजय शिरसाट हे सामाजिक न्याय मंत्री झाल्यानंतर की जी लाडकी बहीण योजनेसाठी जो निधी आहे तो सामाजिक न्याय विभागाचा आणि आदिवासी विभागाचा निधी या सरकारनं लाडक्या बहीण योजनेकडे वळवला आणि तो बेकायदेशीर होता असं प्रसार माध्यमांच्या समोर हे संजय शिरसाट बोलले. आणि ते म्हणाले की व अर्थ खात्यामध्ये असे काही शकुनी महाभाग बसलेत की ते स्वतःला फार शहाणं समजतात आणि त्यांना एवढं तरी ज्ञान असायला पाहिजे की या खात्याचा निधी कायद्यानं वळवता येत नाही आणि तो निधी यांनी वळवलाय म्हणजे हे सरकार अर्थ मंत्रालय हे बेकायदेशीर कामं करत आहे. मग हे हा आरोप अजित पवारांना टार्गेट करण्यासाठी जरी वरवरचा वाटत असला तरी प्रत्यक्षरित्या सरकार म्हणजे अजित पवारांची सही असली तरी अंतिम मंजुरी ही देवेंद्र फडणवीसांची मुख्यमंत्री या नात्यानं असते. म्हणून संजय शिरसाटांनी केलेले आरोप हे अजित पवारांवरचे ठरण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस सरकारवरचे ते बटबटीत दिसत होते. म्हणून देवेंद्र फडणवीसांना समोर येऊन सांगावं लागलं की अजित पवारांनी काही चुकीचं केलेलं नाही. तेव्हापासून संजय शिरसाट शांत झाले. त्यांनी जास्तीचं या प्रकरणावर त्यांना आता कोणताही पत्रकार जर विचारायला गेला की तो निधी प्रकरण वळवल्याचं प्रकरण, तर तो ते लगेच काहीच न बोलता त्या प्रश्नांना बगल देतील. पण त्यांनाही कळालंय की अति बोलणं बोलघेवडेपणा, आक्रमकपणाच्या नावाखाली बोलघेवडेपणा हा विरोधी पक्षात असताना कसाही खपवून घेतला जातो, पण मंत्री म्हणून सरकारमध्ये बोलत असताना तुमचं प्रत्येक शब्द हा गांभीर्यानं घेतला जातो. तुम्ही आता मंत्री आहात, तुम्हाला काहीही बोलून चालणार नाही. विरोधक हे आरोप करतील, तुम्हाला राग आणतील म्हणून तुम्ही काय मी वेडा आहे, मी चक्रम आहे, मी घराला आग लावतो असं जे वेळी बोलताना त्यावेळी तुम्हाला टार्गेट करणं, तुम्हाला राग आणून पुन्हा चुकीचं कृत्य, चुकीचं बोलणं तुमच्याकडून करून घेणं, जसं क्रिकेटमध्ये स्लेजिंग करतात म्हणे, अगदी तसं करून तुमचा विकेट घेतली जाऊ शकते. म्हणून तुम्ही अतिरिक्त बोलणं पूर्वीच टाळायला हवं होतं. त्याचाच तर हा परिणाम नाही ना अति बोलण्याचा, की तुम्ही बोललात त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतायत. मित्रांनो, तुम्ही याविषयी आपली मतं कमेंट करून जरूर सांगा की संजय शिरसाटांची एका पाठोपाठ एक जी प्रकरणं बाहेर निघतायत ही जुनीच प्रकरणं आहेत, पण ती नव्यानं बाहेर का निघतायत? मग या प्रकरणाच्या पाठीमागे संजय शिरसाटांनी सरकारवर केलेले आरोप आहेत का? संजय शिरसाट हे अजित पवारांना च्या खात्यांना किंवा त्या अधिकाऱ्यांना जे शकुनी म्हणाले ते आहे का? का मुख्यमंत्री या नात्यानं हे सरळ सरळ आरोप देवेंद्र फडणवीस सरकारवर होते, म्हणून या प्रकरणाच्या पाठीमागे आधुनिक चाणक्य म्हणवले जाणारे देवेंद्र फडणवीस तर नाहीत ना? याविषयी आपली मतं काय आहेत कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.